नमस्कार, जय महाराष्ट्र. मी यामिनी यशवंत जाधव, माजी आमदार, भायखळा विधानसभा. आपली मुंबई म्हणजे उत्साहाचं माहेरघर आणि याच मुंबईमधल्या माझगाव ताडवाडी दत्त क्रीडा मंडळाच्या मैदानामध्ये भायखळा विधानसभा अ, शाखा क्रमांक दोनशे दहा, झेंडा प्रतिष्ठान आणि दत्त क्रीडा मंडळ यांच्या विद्यमाने येत्या आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सहा ते दहा असं दहीहंडीचं सभा सराव शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक गोविंदा याच्यामध्ये श्रीकृष्णाची ऊर्जा असते, कारण श्रीकृष्ण म्हणजेच ऊर्जा आणि ही ऊर्जा घेऊन तुम्ही अख्ख्या मुंबईवर किंबहुना मुंबईच्या बाहेर सुद्धा अ, उंच उंच अशा दहीहंड्या फोडत असता आणि अनेक अ, बक्षिसं मिळवत असता. पण तिथे जाताना एक शेवटचा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये यावा आणि अ, त्या दिमाकानं हा उत्सव साजरा व्हावा म्हणून आम्ही या सराव शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अ, पूर्ण मुंबईभरच्या गोविंदांना याच्यात निमंत्रण दिलेलं आहे. तुम्ही निमंत्रित आहात, तुम्ही यावं अशी माझी विनंती आहे. आणि एक सांघिक गोविंदा पथकांचं दर्शन घडवावं, भरघोस बक्षिसं मिळवून अ, घेऊन जावी. अ, या अ, सराव शिबिराचं आयोजन माझे बंधू संतोष राणे, जे भायखळा विधानसभाचे सभेचे समन्वयक आहेत, आणि दोनशे दहाचे शाखा प्रमुख राकेश खानविलकर यांनी अ, हे केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं या सराव शिबिराला आपण सगळे खरंच सांघिक दर्शन घडवाल, भरघोस बक्षिसं घेऊन जाल आणि हे करत असताना एकमेकांना जपा, कोणाला दुखापत होणार नाही याचीही काळजी घ्या. चला तर मग ठेवूया उत्सवाचे भान आणि वाढवूया हिंदू धर्माची शान. जय महाराष्ट्र.